तो आज विधिवत पद्धतीने स्वरूप पार पडलेला आहे आणि या ठिकाणी मला यावर्षी विशेष सर्वांच्या भाविकांना याला आनंद बातमी द्यायला आनंद होत आहे की यावर्षी आमच्या ज्या ट्रस्टमार्फत जवळजवळ साठ एक कोटीच्या जे कामं आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मंदिराचे जे कामं आहेत आतल्या पूर्ण सभामंडप असेल गाभारा सोडून इतर इतर जे सर्व कामे आहेत ज्या ज्याच्यामुळं भाविकांची संख्या आपल्याला मोठ्या प्रमाण वाढणार आहे त्याचबरोबर भाविकांचं दर्शन अतिशय चांगल्या प्रतीचं होणार आहे त्यासाठी ल वर्क वर्कआउटवर पूर्ण झाले आहेत आणि लवकरच एक दोन दिवसात आपल्या आमच्या आर्कियोलॉजी डिपार्टमेंट आणि काल ते पाहणी पण करून गेलेले आहेत लवकरच आपलं मंदिराचं जे काम आहे याच्यामध्ये ज्याच्यामुळं बरेचसे एक्झिट वाढणार आहेत ज्याच्यामुळं जर आपली जी सध्या साधारण तीस ते चाळीस हजार रुपये भाविक दररोजची क्षमता आहे ते ऑलमोस्ट डप दुप्पट होण्याची म्हणजे प्लॅनिंग आम्ही त्यानुसार केलेलं आहे त्याचबरोबर मुखदर्शनासाठीचं जसं अडचणी येत आहेत तेसुद्धा त्या नवीन जे काम आता होणार आहेत तर त्याच्यामध्ये होणार आहेत त्याचबरोबर आपल्या मंदिरातला जो जो आतला एरिया आहे त्याच्यामुळे बरेचसे जे असुसंगत असलेली कामं आहेत म्हणजे जे आमचं समोर असलेलं स्टेडियम असेल पोलीस स्टेशन असेल ते आपण काढून टाकून आपल्या मंदिराचा एरिया जवळजवळ दुप्पट होणार आहे त्यामुळं ही ज आणि मला विशेष आनंद आहे की गेल्या जवळजवळ दोन वर्ष मला काल तीस तारखेला पूर्ण झाली या कार्यकाळामध्ये ही पूर्ण मंदिराचं जे महत्त्वाचं काम आहे मला वाटतं की हे आणि या ज्याच्यामुळं एक प्रकारचा हा जीर्णोद्धारच आहे ज्याला टेक्निकल भाषेमध्ये त्याला रिकन्स्ट्रक्शन म्हणतात आणि किमान पाचशे वर्षांनी आपल्या मंदिराचा आयुर्मान यामुळं वाढणार आहे तर मला वाटतं विशेष की या दोन वर्षामध्ये मी देवीजींच्या चरणी हे काम अर्पण करू शकलो याचा नक्कीच आनंद आहे आणि साधारणतः या आठवड्यामध्येच आम्ही विशेष शकतो आपला आ, या आठवड्यामध्येच चांगला मुहूर्त बघून आम्ही लवकरात लवकर काम सुरू करण्याचा प्रयत्न करतो वर्क ऑर्डर वगैरे फायनल झालेले आहे आणि याच्यामध्ये विशेषतः आम्ही आपले विषय वेगवेगळे मठ आहेत आणि पुजारी मंडळ आहेत यांनी वेळोवेळी आम्हाला त्याचबरोबर आमचे ते लिवीच्या संदर्भासले सर्व जे लोक आहेत त्यांनी पूर्ण आराखड्यामध्ये ते आम्ही त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या सहमतीनंच आम्ही हा मंदिराचा जो आतला जो आराखडा आहे तो करू शकलो त्यासाठी सर्व आमचे महंत असतील सर्व पुजारी मंडळ आहेत त्या सुद्धा आभार व्यक्त करतो धन्यवाद आता काय झालं की जवळजवळ साधारणतः एक एक दोन तीन आठवड्याचा आमचा टेंडरचा वेळ आहे बुंदीच्या लाडूचा तर साधारणतः आपल्याला वर्कआउटर ऑर्डर द्यायला इलेक्शन नंतर जमेल म्हणजे असं बघितलं की त्यांना आणि साधारणतः एखादा महिन्यात त्यांना तयारी म्हणजे साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये जर आपण म्हणलं पंचवीसच्या तर त्याच्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला ते करता येईल आणि आपण त्याच्यामध्ये ब्रँडेड कंपन्यांना म्हणजे त्या को ब्रँडिंगची सुद्धा सुविधा ठेवली दे आहे म्हणजे नामांकित ज्या काही कंपन्या आपल्या स्वीट्सच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्यांना आम्ही सर्वांकडे जाऊन सुद्धा आम्ही त्यांच्याकडं वैयक्तिक आम्ही कॉन्टॅक्ट करत आहोत आणि आपल्या माध्यमातूनसुद्धा जेवढे आपल्या म्हणजे स्वीट्स असेल किंवा हॉटेलिंग वगैरे जे, जे कुठल्याही चांगल्या नामांकित ना। संस्था असतील ना, बिझनेस असतील त्यांनी यात पार्टिसिपेट करावं असं हे आवाहन ते मंदिरच्या पूर्ण आम्ही बऱ्याच वेळा असं आमच्यावर अशी टीका केली जायची की मंदिराचं मंदिरासाठी काय काम होत नाही हे सर्वात मोठं जे काम आहे मंदिराचं जे जवळजवळ आजच्या घडीला साठ कोटीचं आहे त्याचे प्रमाण दिलेले आहे त्याच्या पहिला टप्पा पण आम्ही त्या पुरवतत्वा खात्याला दिलेला आहे आणि पूर्ण काम हे पुरवतत्वा खात्याच्या अखेदरीत होत आहे आणि मला विशेष सुद्धा आभार व्यक्त करावं वाटतात की कारण बऱ्याचशा आमच्या म्हणजे जेवढ्या आम्ही त्यांच्याकडे अडचणी मांडल्या त्या सर्व अडचणींना त्यांनी आमच्या त्याला काही ना काही उत्तर देत आमच्या सर्व जे आता त्यांचे ड्रॉइंग्स बनलेले त्याच्यानुसार काम होणार आहे आणि फक्त आपल्या सर्व भाविकांना एक मी सूचित करू इच्छितो हे जेव्हा ॲक्च्युली काम सुरू होणार आहे तेव्हा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये काम होणार आहे तर याच्यामध्ये बऱ्याच वेळा काय होणार आहे की आपले जे रुटीन ॲक्टिव्हिटी आहेत त्याच्यामध्ये आपल्याला अडचणी येऊ शकतात परंतु भाविकांनी कसं असतं की कुठलंही अवघड काम करताना थोडंशा आपल्याला यातना सहन करायला लागतात तर सरांना पुढचे दोन तीन वर्ष जेव्हा हे काम चालेल त्याच्यामध्ये भाविकांना दर्शनामुळे अडथळे वगैरे निर्माण होतील वेगवेगळ्या कारणामुळं कारण आपल्याला दर्शन थांबावं लागेल काही ठिकाणी काही अडचणी निर्माण होतील परंतु आपल्याला पुढच्या पाचशे वर्षांचा जर विचार पाहता देवीजींना आणि भाविकांनासुद्धा सुविधा उपलब्ध होणार आहेत त्यासाठी अतिशय चांगली सुरुवात आपण ह्या घटस्थापनेच्या मुहूर्तावर आपण करत आहोत याचा नक्कीच आनंद आहे आणि पुन्हा एकदा सर्व भाविकांना पण आव्हान राहील की या नवरात्राचा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि शिस्तबद्ध पद्धतीने दर्शन घेऊन आम्हाला नीति आयोगाच्या माध्यमातून कार्यक्रम दोन ऑक्टोबर महा